साहेब बैल जो कधी जुळला आहे बरं? बघा ह्या वयात सुद्धा बैलाची नजर डोळं कसं आहे ते, अशी बैलाची नजरा डोळा पाहिजे बघा.
चल रे.
बैल खराब आहे ना तो, त्याच्यामुळे त्याच्या अंगावर माया असल्यावर तो अजून रुबाबदार दिसतो.
खराबमध्येच आपल्याला जात गोत कळली पाहिजे.
खाली बघ. खाली बघ. चल.
साहेब तुम्ही जरा बैल काय करत नाही या संजू
नाही, असा असा नाही मारत. ए थांब इकडे. गप गप रे, गप गप राजा गप.
हां,
काय झालं?
हा बाबा, मला त्याच्या चिखलात जाता येणार नाही, थोडं पुढे घ्या ना.
गप गप
बैलाची नजरेवरनं बैलाची जात ओळखायला शिकायचं.
गप रे.
मला चिखलात तर जाता आहे, थोडं इकडे घ्या ना, मग मला तिकडे जाता येईल.
अच्छा इकडे गप. ये चल
नाही तर हा कासरा मी धरतो, तुम्ही तिकडे.
नाही लांबता कचरा हा स्वच्छ कचरा, हा कचरा स्वच्छ आहे धरा.
राजा.
त्यापाशी काही नाही माझं.
होय संजू भाऊ, आता या बैलाची कानकवाळी किंवा नजर बघा, खरं जातीच्या गाईला आणि जातीच्या बैलाला जन्मलेलं वाटतो का नाही?
हम्म. बरोबर. खाणीचं वासरू, खाणीचा बैल.
हा बरं, एवढं खराब आहे किंवा एवढा पावसात चिप झालाय म्हणून बैलाला नजर कान टाकली आहे का?
नाही नाही, अजिबात नाही.
घ्या इकडे सफाई जागेला, इथे इथं बैल उभा करा.
काय
साहेब गाया किती झाल्या बैलाकडून?
गाया झाल्या तेवीस गाया.
सगळी वेल्या का गाया?
अं, नाही, पाच सहा गाया आता आहेत म्हणजे आपल्या परिचयामध्ये.
हां उभा करा तिथंच.
हा थांब रे.
हां तिथंच उभा करा. हां
पाच सहा गाया आहेत परिचयामध्ये आता सध्या.
बरं
आणि ते बाकीचे जे आहेत ते मग काय आपल्या गावातले आहेत, काय बाहेरचे आहेत. गप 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 हा गप
बरं बरं राजा घबरा. बैलाला जात, शरीररचना, कळाशी सगळी चांगली राहिली.
गप गप राजा गप
मध्ये उन्हाळ्यात आलो त्यावेळेला बैल अजून, आता अजून उन्हाळ्यात बैल भरणार आहे.
गप रे. हे काय झालंय?
बैल बैलाला चौक पुट्टा सुद्धा रुंदलय आलाय.
थांब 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 थांब.
गप रे गप.
हे
आता तुमच्यात सारखा पाऊस असल्यामुळं वैरणीची आपदा असेल ना?
हा वैरणीची आपदा आहे, पाणी पित नाही जनावर. आज जवळपास अठरा एकोणीस दिवस झालं पाणी नाही पिले.
प हां
आणि अं, चाऱ्याची जरा अडचणच राहते, वातावरण पण थंड आहे. मग बैल आता एक दोन महिन्यानंतर जसा पाऊस उघडल त्याच्यानंतर परत बनतो बैल.
हां
गपरे
बैलाला माप पाहिजे तेवढं आले.
गपरे राजा गप गप. काय नाही, काय नाही रे,
बैल बडवला नाही ना अजून?
नाही नाही.
बैल हा शेवटपर्यंत बडवायची वेळ आली तरी बडवायचा नाही, कारण ह्या जातीचा आणि मूळ स्वरूपाचा, मूळ खाणीचा, मूळ वंशाचा बैल मिळायचं मुश्किल आहे. माहितीचा बैल. हा बैल कुणाकडून घेतला होता?
हा भारत मामा मळगे तांडोर त्यांच्या वाघीण गायचा मोठा कोण.
बरं,
गपरे राजा गप.
खात्री करून घेतला का त्यांच्या वाघीण गाईची?
हो, खा खात्री करून खात्री करून.